हे बघ, मोडून देऊ काय? मोडून देऊ? चल. छोटीच आहे ती, छोटीच आहे. तर ह्यात मी घालणार आहे लसूण, जो की आपण असा भाजून घेणार आहोत. बीट हे सगळं आपल्याला पाणी न घालता एकदम फाईन त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आणि जर एक्स्ट्रा पाणी लागत असेल तर आपण त्यात पल्पमध्ये पाणी घालून घेऊ. नमस्कार, कसे आहात सगळे? सगळ्यात आधी पहिला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणं अतिशय महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. आणि कारण काय होतं, आकडा वाढतो तो आणि मला छान वाटतं. सो प्लीज आधी सबस्क्राईब करा. आणि आज आपण मस्त अशी इंटरेस्टिंग एक रेसिपी बघणार आहोत. झालंय असं की मी आणले होते बीट आणि सौक्षा काय ते खायला बघे ना, कारल्याची भाजी आवडीने खाते पण बीट खायचं नाहीये तिला. सो म्हटलं आता इथं काहीतरी जुगाड करायला लागतोय. सो मी आज जुगाड करते. आज आपण करणार आहोत गुलाबी चपात्या. तर तिला सांगणार नाहीये मी बीट घातलंय, <laughs> पण गुलाबी चपात्या करायच्या आहेत आपल्याला. तर आता हे बीट जे आहे ते मी सोलून घेतलंय, ते कट करूया आणि थोड्याशा वस्तू घालून ते मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर ह्यात मी घालणार आहे लसूण, जो की आपण असा भाजून घेणार आहोत छान. त्यानंतर थोडासा पुदिना आणि जिरं, इतक्याच वस्तू घालून आपण हे छान मिक्सरला लावून घेऊया. तर मग लसूण असं छान रोस्ट झालेला आहे, कमाल वास येतोय माहितीये. टमी अपसेट असेल तर भाजलेला लसूण फक्त तसा खाल्ला तरी चालेल असा भाजून, किंवा त्याच्याबरोबर जर वाळलेलं खोबरं आणि ओवा असेल तर गॅस किंवा अपचन, पोटदुखी याच्यावर हा अत्यंत सोपा आणि पटकन रिझल्ट देणारा इलाज आहे. याची मी सालं काढणार नाहीये, मी असंच मिक्सरला लावणार आहे. थोडंसं जिरं, आणि घालूया आता बीट. हे सगळं आपल्याला पाणी न घालता एकदम फाईन त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला त्याचा रस काढता येईल. तर मिक्सरला लावल्यानंतर हे अशा पद्धतीनं आपल्याला पेस्ट मिळाली. थोडंसं पाणी घालून आपण तर ह्याच्यातून जो रस निघणार आहे त्याच्यात आपल्याला मळायचं आहे पीठ. तर ही जी पुरणाची चाळण आहे त्यात मी काढते आधी. आता हे जे काढलेलं पाणी आहे ते आपण बारक्या झारीनं पुन्हा गाळून घेऊया. हे मी इथं गव्हाचं पीठ घेतलंय. गव्हाच्या पिठात आपण सगळं त्याचा ज्यूस काढलेला आहे. लसूण, जिरं, पुदिना सगळ्याचा अगदी छान असा आणि योग्य प्रमाणात फ्लेवर मस्त उतरलेला आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया आणि जर एक्स्ट्रा पाणी लागत असेल तर आपण त्यात पल्पमध्ये पाणी घालून घेऊ शकतो. तर पीठ मळताना मिठाचा अंदाज येणार नाही, कारण आपण कसं केलंय, जो पल्प निघालाय त्याच्या पाण्यामध्ये आपण पीठ मळलंय. सो त्या अंदाजाने मी आत्ता मीठ घालतीये. मीठ स्किप पण करू शकता जर तुम्ही भाजीसोबत चपाती खाणार आहात तर. आमची सौक्षा ही अशीच खाणार आहे, मी आता मीठ घालते याच्यात. सुरेख रंग आलाय पिठाला मस्त. तर नॉर्मली आपण जशा चपात्या करतो तशा चपात्या करून घेऊया. मी घडीच्या चपात्या करते. तर गुलाबी चपात्या असं सौक्षासमोर आम्ही याचं मार्केटिंग केले आणि ती डेस्परेटली वाट बघते की त्या गुलाबी चपात्या कधी रेडी होतात. आणि मग आजपासून ती बारा तेरा वेळा तरी विचारून गेले, झालं का झालं का. फायनली आपण तयार करूया.
जर तुम्ही बीट बॉईल करून स्मॅश करून चपातीत वापरलं किंवा कशातही, त्याचा रंग थोडासा हलका होतो. त्या उलट तुम्ही कच्चं बीट जर असं वापरलं स्मॅश करून किंवा मिक्सर लावून वाटून, तर त्याचा रंग आहे तसा राहतो. आणि शक्यतो भाज्या या कच्च्या किंवा कमी शिजवून खाव्यात. सो चपातीत घालून ऑप्शन बेस्ट आहे. जर पराठा करायचा असेल तर आपल्याला ते पूर्ण स्मॅश करावं लागतं, पूर्ण शिजवावं लागतं, पण हा बेस्ट ऑप्शन आहे. यामध्ये जास्त शिजत नाही, जास्त भाजत नाही, पटकन तयार होतं. पण आता शेकून घेऊया. तर आमच्या सौक्षाची खरपूस अशी गुलाबी चपाती तयार आहे. आपण तिला हाक मारूया. पिल्या, ए पिल्या, बाळा, ए बघ, मोडून देऊ काय? मोडून देऊ? छोटीच आहे ती, छोटीच आहे. या खा आणि मग कशी झाली सांग. हा, तर सौक्षासाठी केलेला हा गुलाबी जुगाड तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. अजूनही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तर तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपी आणि जुन्या जुन्या रेसिपीज पाहायला मिळतील. भेटूया नव्या व्हिडिओ सोबत.